आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पाणी मागितल्याच्या कारणावरून बाचाबाची होऊन भांडण सुरू झालं. भांडणात एका व्यक्तीच्या डोक्यात सिमेंटच्या दगडाने, विटेने व लोखंडी गजाने मारहाण करून खून केला. ही घटना शनिवार दिनांक 8 मे रोजी रात्री 10:30च्या सुमारास घडली. गुन्ह्यातील आरोपींना मुंढवा पोलिसांनी एका तासात अटक करून गुन्हा उघडकीस आणला आहे. ही घटना आनंद निवास कामगार मैदानाजवळील अर्धवट बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी घडली. श्रीकांत निवृत्ती आल्हाट, वयवर्ष 42 असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी राकेश तुकाराम गायकवाड, वयवर्ष 35, राहणार आनंद निवास कामगार मैदानाजवळ मुंढवा गाव, पुणे यांच्यावर भारतीय दंडविधान कलम 302 नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. याबाबत मयत श्रीकांत यांचा भाऊ संतोष निवृत्ती अल्हाट, वयवर्ष 46, राहणार भावना निवास मोहम्मदवाडी हडपसर यांनी मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा भाऊ श्रीकांत याने आरोपी राकेश यांच्याकडे रात्री उशिरा पाणी मागितले. राकेश यानं पाणी दिलं नाही म्हणून श्रीकांत याने राकेशला शिवीगाळ केली. याचा राग आल्याने राकेश याने श्रीकांत यांच्या डोक्यात विटेने व सिमेंटच्या दगडाने मारहाण केली. तसेच श्रीकांत यांचे डोके भिंतीवर जोरात आपटून लोखंडी रॉडने बेदम मारहाण केली. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या श्रीकांत आल्हाट यांना ससून हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. मात्र त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. शवविच्छेदन अहवालात श्रीकांत यांच्या डोक्याला गंभीर दुखापत व इतर अंगावर जखमा होऊन मृत्यू झाल्याचं निष्पन्न झाले. आरोपीचे 3 पथके व तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी शोध घेऊन एका तासात अटक केली. पोलिसांनी राकेश गायकवाड याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी करत आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त प्रवीण पवार, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग, अतिरिक्त कार्यभार पूर्व प्रादेशिक विभाग प्रवीण पाटील यांच्या सूचनेनुसार पोलीस उपायुक्त आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय माळी, पोलीस उपनिरीक्षक अनिल बिनवडे, पोलीस उपनिरीक्षक महादेव लिंगे, महिला पोलीस उपनिरीक्षक शुभागी मगदुम, पोलीस अंमलदार संतोष जगताप, तुळशीराम रासकर, दिनेश भांदुर्गे, राजू कदम, दत्ताराम जाधव, रवींद्र देवढे, योगेश गायकवाड, जगदीश महानोर, किरण बनसोडे, राहुल मोरे, सचिन पाटील, स्वप्नील रासकर, निलेश पालवे, दयानंद गायकवाड यांच्या पथकाने केली.